नमस्कार, अ, माझं नाव जितेंद्र शंकरराव पिसाळ. आज इथे आम्ही आंदोलनाला बसलो आहे राजीव गांधी भवन येथे. येत्या अ, साधारणपणे एक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी औरंगाबाद खंडपीठाने लाड पागे समितीच्या शिफारीनुसार निकाल दिलेला आहे की वारस हक्क म्हणजे जे सफाई कामगार इथं काम करतात की त्यांच्या मुलांना वारस म्हणून कामावर नोकरीवर रुजू करावा असा त्यांनी सहा आठवड्याचा आदेश दिलेला होता. आज सहा आठवडे म्हणजे होऊन गेले, पण अजूनपर्यंत आमची कुठलीही प्रकारची काही दखल घेतली नाही, काही फाईलची काय प्रोसेस आहे काय आमच्यापर्यंत अजून आलेलं नाही आहेत. तर लाड पागे समितीच्या वतीनं आणि बाकीचे वारस हक्कवाले जे जे वारस आहेत आणि तसंच रिटायरमेंट जेवढे झालेले आहेत सर्व गोरगरीब इथं बसलेले आहेत आणि इथं आंदोलनासाठी आम्ही बसलेलो आहोत. तरी आम्ही विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर न्याय भेटावा. तसंच बाकीच्या इतर महानगरपालिका नगरपालिकांमध्ये वारस हक्क हा चालू झालेला आहे. बरेचसे आज त्यांनी नोकरीवरती रुजू झालेले आहेत, पण नाशिक महानगरपालिकेमध्ये रुजू नाही झालेले आहेत. हा आमचा आमच्यावरती कृपा करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती.